नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. देशात नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार येण्याचा मार्ग मोकळा झाला असून त्यामध्ये शिवसेना शिंदे गटालाही मोठा वाटा मिळणार आहे. शिवसेनेला केंद्रात एक कॅबिनेट तर 2 राज्य मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सुपुत्र आणि कल्याण लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार Shrikant Shinde यांच्या खांद्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. तर Shrikant Shinde शिवसेनेच्या गटनेतेपदी निवड झाली आहे. तर मावळचे खासदार श्रीरंग बारणे हे पक्षाचे संसदेतील प्रतोद असतील. लोकसभेच्या निवडणुकीत शिवसेना शिंदे गटाचे 15 जागा लढवल्या होत्या. त्यापैकी 7 जागेवर शिंदे गटाचे खासदार निवडून आले आहेत. बुलढाणा, औरंगाबाद, कल्याण, ठाणे, मुंबई उत्तर पश्चिम, मावळ आणि हातकणंगले या मतदारसंघामध्ये शिवसेना शिंदे गटाकडून विजय मिळाला आहे. तर मुंबई उत्तर पश्चिममधून रवींद्र वायकर अवघ्या 48 मतांनी विजयी झाले आहेत. सर्वाधिक मताधिकारी आहेत ते जे Shrikant Shinde यांचा समावेश आहे. तर ते 2,09,000 मतांनी विजयी झाले आहेत. तर औरंगाबादचे संदीपान भुमरे हे 1,34,650 मतांनी विजयी झाले आहेत. तर शिवसेना शिंदे गटाला एक कॅबिनेट तर 2 राष्ट्रपती मिळण्याची शक्यता आहे. तर त्यासाठी राज्यातून Shrikant Shinde यांचं नाव आघाडीवर आहे. तर सोबतच बुलढाण्याचे खासदार प्रतापराव जाधव, मावळचे खासदार श्रीरंग बारणे आणि हातकणंगलेचे खासदार धैर्यशील माने यांचंही नाव चर्चेत आहे. तर नवीन सरकारचा शपथविधी हा रविवारी 9 जून रोजी होणार आहे. अर्थ, गृह, संरक्षण आणि परराष्ट्र ही 4 सर्वांची महत्त्वाची खाती भाजप स्वतःकडे ठरवणार आहे. तर प्रत्येक 4 खासदाराच्या मागे एक कॅबिनेट मंत्रिपद ठरवणार आहे अशी माहिती मिळते आहे. तर चंद्रबाबू नायडूचे TDPचे 16 खासदार आहेत, त्यामुळे त्यांचे 4 कॅबिनेट मंत्रिपद मिळण्याची शक्यता आहे. तर 12 खासदार असलेल्या नितीश कुमारच्या पक्षाला 3 मंत्रिपद देण्याची शक्यता आहे. मात्र नेमकं कुठली खाती घटक पक्षांना देणार हे मात्र अजूनही कळलेले नाही. तर मित्रांनो, याविषयी आपल्याला काय वाटते आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.